नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी.
काँग्रेस समविचारी पक्षासोबत निवडणुका लढवणार. पत्रकार परिषद जिल्हाध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुरानी यांची माहिती. परभणी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काँग्रेसने स्वबळाची तयारी केली आहे. मात्र समविचारी पक्षासोबत बोलणी सुरू आहे. त्यामुळे त्यांनाही सोबत घेऊन जिल्हा परिषद, मनपा निवडणूक काँग्रेस पक्ष लढणार असल्याची स्पष्टोक्ती नूतन जिल्हाध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुरानी यांनी पत्रकार परिषदेतच सांगितले. शनिवार स्थित जिल्हा काँग्रेस कमिटीच्या राजीव गांधी भवनात गुरुवारी 30 ऑक्टोबर रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष माजी आमदार दुरानी आगामी जिल्हा परिषदेसह पंचायत समिती, नगर परिषदा आणि मनपा निवडणुकीसंदर्भात माहिती दिली. पुढे बोलताना ते म्हणाले की राज्यात महायुतीच्या काळात गेल्या 10 वर्षात भ्रष्टाचाराचे कळस गाठला आहे. प्रचंड बेरोजगारी वाढली आहे. शेतकरी संकटात आहे. सर्वसामान्य जनता महागाई आणि बेरोजगारीने त्रस्त आहे. त्यामुळे सरकारविषयी जनतेच्या मनात प्रचंड रोष आहे. सरकारच्या विरोधात लवकरच मोर्चा काढण्यात येणार आहेत. शिवाय जिल्हा परिषद, पंचायत समिती, मनपा, नगरपालिका निवडणुकीत स्वबळावर लढण्याची काँग्रेसने तयारी केली आहे. मात्र समविचारी पक्ष सोबत आले तर त्यांनाही सोबत घेतले जाईल असे सांगितले. जागा वाटपात देखील काही बदल होणार नाही. निवडून येऊ शकतील अशाच निष्ठावंत उमेदवारांना काँग्रेस संधी देणार आहे. काही जागावर बदल होऊ शकतो. शिवसेना, राष्ट्रवादीची शकले पडली आहेत. त्यामुळे त्यांचा फायदा निश्चितच काँग्रेस पक्षाला मिळेल. माजी मंत्री सुरेश वरपुडकर भाजपात गेल्यामुळे काही फरक पडणार नाही. उलट भाजपच्या मनातील दोन जागा कमी होतील असे त्यांनी सांगितले. पुढे बोलताना मित्रपक्ष असलेल्या शिवसेना उबाठावरही माजी आमदार दुरानी यांनी स्पष्ट मत मांडले. नुकत्याच झालेल्या लोकसभा, विधानसभा निवडणुकीत त्यांचा प्रत्यय आला आहे. काँग्रेसची मते दोन्ही निवडणुकीत उबाठा शिवसेनेला मिळाली, मात्र उबाठाची मते काँग्रेसला मिळत नसल्याची खंत त्यांनी सोबत आहे. पक्षाला आता जिल्हा काँग्रेस पक्षात कुठलीही गटबाजी दिसून येणार नाही. आम्ही सर्व मिळून कामे करू असे सांगितले. या पत्रकार परिषदेला माजी आमदार सुरेश सिद्धार्थ हत्तीअंबिरे, बाळासाहेब देशमुख, भगवान वाघमारे, गणेश घाडगे, नदीम इनामदार, मलेका गफार, दुरानी खानम, रवी सोनकांबळे, गुलमीर खान, विनोद कदम, अमोल जाधव आदींची उपस्थिती होती.
अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ, अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खरगे, देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधीजी, अखिल भारतीय काँग्रेसचे सरचिटणीस के.सी. वेणुगोपालजी, महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथलाजी यांनी परभणी जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदी आदरणीय बाबाजानी दुराणी साहेबांची काल निवड केली. त्याबद्दल मी बाबाजानी साहेबांचंसुद्धा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वागत करतो. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले परभणी जिल्ह्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सूर्यदादा देशमुख, भगवानरावजी वाघमारे, नदीमभाई इनामदार, बाळासाहेब देशमुख आणि सर्वच जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी, सर्वमान्य नगरसेवक, मी पत्रकार बंधवांना विनंती करतो की आपण नवनिर्वाचित काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बाबाजानी साहेब आपल्याशी संवाद साधतील.
माईक घ्या.
सन्माननीय हर्षवर्धन सपकाळ, हे सर्व काँग्रेसचे नेत्यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी मला परभणी जिल्ह्याच्या ग्रामीण अध्यक्षपदी निवड करून मला या ठिकाणी काम करण्याची संधी
आवाज येत नाही.
परवा आम्ही बैठक घेऊ काँग्रेसमध्ये, कसा मोर्चा काढायचा, एक मोठा मोर्चा सरकारच्या विरोधामध्ये आमचा काढण्याचा एक प्रयत्न मी आता भाषणात मी बोललो. तर परवा दिवशी आम्ही बैठक करू आणि याच्यावर आम्ही निर्णय घेऊ. फार जवळ आलेला आहे. आता येत्या 7 तारखेला टेंटेटिव्हली नगरपालिकेची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि जानेवारीच्या, आवाज येतो ना थोडा लांब, आणि जानेवारीच्या एंड पर्यंत सुप्रीम कोर्टाने सांगितले की सगळे निवडणुका पार पाडा. नगरपालिकेच्या निवडणुका संपल्याबरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आचारसंहिता लागेल, ते संपल्याबरोबर महापालिकेची. आणि अत्यंत अशा कमी वेळामध्ये काँग्रेस पक्ष अध्यक्ष या नात्याने जबाबदारी जे माझ्या खांद्यावर पक्षाने टाकलेली आहे, आमचे सर्व सिनियर आणि युवकचे अध्यक्ष आणि त्यांचे सहकार्य, एक चांगला काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये, नगरपालिकेमध्ये असू द्या, जिल्हा परिषदमध्ये असू द्या किंवा महापालिकेला, तो आमचा विशेष नाही की एक हाती सत्ता नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाची येईलच, याच्यात काही कोणाचा दुमत राहत नाही. पण नगरपालिकेमध्ये कसं यश प्राप्त करता येईल याच्यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न या ठिकाणी सामूहिकरित्या राहणार आहे. आणि त्यानंतर जिल्हा परिषदमध्ये सुद्धा एक चांगला यश काँग्रेस पक्ष कसा प्राप्त करेल त्याच्यासाठी सुद्धा कमी वेळामध्ये आम्हाला या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे. आजची जर परिस्थिती आपण पाहिली की आज शेतकऱ्याची कशी अवस्था हे देशामध्ये आणि राज्यामध्ये निर्माण झाली. माझी आयुष्यामध्ये मी कधी असा पाऊस पाहिला नाही, असा पाऊस या वर्षी पडते आणि शेतकऱ्याच्या पदरात काहीच नाही. मला आपला पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे, विशेष करून इलेक्ट्रॉनिक मीडियाला, की आपण थोडा फिरून गावागावी जाऊन त्यांना शेतकऱ्याच्या परिस्थितीचा आढावा या ठिकाणी घ्यावा. आज कापूस आलेला सगळं वाती झाले, त्याचा सगळा कापूस असा अर्धा बोंडाच्या बाहेर निघून अर्धा कापूस जो आहे खाली लोंबलो लागतो. आधीच कापसाला या ठिकाणी जे आधारभूत किंमत आहे त्याचे केंद्र सुरू केले नाही आणि आज शेतकऱ्याचा चांगला कापूस 7,000 रुपयाने घेते. आता नवीन आता पाऊस पडल्यानंतर आता जे शेतकरी कापूस घेतात ते तर मला वाटते 5,000 का 4,000 ते व्यापारी घेणार. शेतकऱ्याचा कर्जमाफीचा मुद्दा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारने माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वारंवार आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला होता. म्हणून आज बच्चू कडूचा जे मोर्चा आहे आज मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळते. प्रत्येक जिल्ह्यातून शेतकऱ्याचा सहभाग त्या ठिकाणी ते मोर्चेमध्ये झालेला आहे. आज परभणी तुम्हाला माहित आहे की नाही की परभणी जिल्ह्याचे कमीत कमी 500 शेतकरी ते मोर्चामध्ये आहे. आमच्या पाथरी तालुक्याचे 100 शेतकरी ते मोर्चामध्ये सहभागी झाले. आणि मेन शेतकऱ्याच्या कर्जमाफी आणि शेतकऱ्याला भरीव मदत दिल्याशिवाय शेतकरी उभा राहणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये रोज 8 शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात. अशा अवस्थेमध्ये हे सरकार वेगळे वेगळे योजना आणि आमदाराला खुश करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीचा वापर त्या ठिकाणी जे सरकारी तिजोरी त्याच्यातून करते, पण शेतकऱ्याला कर्जमाफीसाठी शेतकऱ्याला भरीव मदत देण्यासाठी सरकार उदारमनाने ह्या ठिकाणी देत नाही. अशी परिस्थिती आज राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे आम्ही भविष्यामध्ये जे जिल्हा परिषदची निवडणूक आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचा एक हाती झेंडा आम्ही आणण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. लोकांचा चांगला प्रतिसाद काँग्रेस पक्षाला आहे आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी काँग्रेसच एक असा पक्ष आहे की जे कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही. सातत्याने राहुल गांधीचा लढा भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये, जातीवादी पक्षाच्या विरोधामध्ये हे देशामध्ये चालू आहे आणि निश्चितपणे त्याला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळत राहिला. 25 खासदार जर अजून निवडून आले असते तर हे देशाचा चित्र वेगळाच आपल्याला पाहायला मिळाला असता, पण निश्चितपणे भविष्यामध्ये काँग्रेस पक्ष एक नवी उभारी घेईल आणि देशाचा जे जाती धर्माचा राजकारण आज चालू आहे त्याला कुठंतरी आळा घालण्यासाठी आज सर्व सेक्युलर पक्षाने एकूण एकत्र येऊन आज देशाला वाचवण्याची आवश्यकता आहे, अशी निर्मिती आज देशामध्ये, अशी परिस्थिती देशात तयार झालेली आहे. आणि म्हणून आम्ही नवीन मला जे काही जिम्मेदारी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी दिलेली आहे, अध्यक्ष या नात्याने मी निश्चितपणे यशस्वी पार पाडाल आणि 2020 कमी वेळ असला तरी मला खात्री आहे की मी चांगला यश या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला आमचे सर्व सहकार्यामुळे मला मिळेल, एवढीच विनंती करतो. आणि आपण सगळं पत्रकार बांधव या ठिकाणी कमी वेळामध्ये मोठ्या संख्येने आले, विशेष इलेक्ट्रॉनिक मीडिया हे सर्वजण आपण या ठिकाणी आलं. आपण सुद्धा मी नजीर भाईला विनंती केली होती की ढालेगावला या, बघा शेतकऱ्याची काही परिस्थिती त्यांनी बातमी केली. तुम्ही सुद्धा आता सगळं म्हणजे तुमच्या हातामध्ये म्हणतात ना चौथा स्तंभ आहे, तर तुम्ही आज शेतकऱ्याची गाथा तुम्ही आज टीव्हीवर जोडा, म्हणजे शेतकऱ्याला सुद्धा आनंद होईल किंवा माझ्या शेतामध्ये एबीपी माझावाल्या येऊन गेल्या, IBN लोकमतवाल्या. खरं म्हणजे मी आता इलेक्ट्रॉनिक मीडिया पाहतो, मला IBN लोकमतमध्ये थोडा शेतकऱ्याच्या विषयी चांगले ते ठिकाणी मांडणी त्या ठिकाणी होते. आपले बी सगळ्या मीडियाने या ठिकाणी आज जे शेतकऱ्याची परिस्थिती आहे, कशी त्यांची दिवाळी झाली, काय परिस्थिती आहे, कसे त्यांचे आता पुढचा संसार वर्षभराचा जात आहे, त्यांच्यावर किती कर्जाचा बोज आहे, कसा संसार त्यांनी उभा करायचा, जे पाण्यामध्ये वाहून गेलेले आज घरामध्ये मी तुम्हाला सांगतो की सानुग्रह अनुदान आजपर्यंत त्याच्या घरात पाणी गेलं रामपुरी रत्नेश्वरमध्ये त्याला मिळालं. तर अशी अवस्था आज राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. तर आज आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की आज मतदार राजा सरकारच्या विरोधामध्ये निश्चितपणे काँग्रेसला निवडून देईल, मतदान करेल आणि भविष्याच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये काय राज्यामध्ये नंबर 1चा पक्ष जिल्हा परिषद नगरपालिकामध्ये उभारी घेईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.